Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या माध्यमातून 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान रक्तदान महायज्ञ हा नियोजन केले आहे. तरी सर्व रक्तदाता बंधूंनी भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. एखाद्याच्या अडचणीच्या काळात, दुःखाच्या काळात जीव वाचवण्याचं काम आहे. तरी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजून आपण मोठ्या संख्येने या रक्तदान महायज्ञामध्ये सहभागी व्हावे, अशा प्रकारचं मी नम्रपणे आपणा सर्वांना आवाहन करतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.